वास्तुशास्त्र हे पाच मूलभूत घटक पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश एक आनंददायी वातावरण तयार करण्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या एकत्रित करण्याच्या कल्पनेवर आधारित आहे. वास्तुशास्त्रात समाकलित केलेली वास्तुतत्वे आरोग्य, संपत्ती, ऊर्जा आणि समृद्धी वाढवतात आणि राहणीमान किंवा कामाचे वातावरण शांत आणि प्रबुद्ध बनवतात. मंडळी, वास्तुशास्त्र हे तुमच्या सभोवतालचे आणि तुमच्या जीवनावरील त्यांच्या प्रभावाचे उदात्त स्पष्टीकरण आहे. वास्तूचा शाब्दिक अर्थ घर किंवा राहण्याचे ठिकाण आहे आणि त्याची तत्त्वे सूक्ष्म घटकांमध्ये सुसंवाद निर्माण करण्यासाठी स्थापित करतात. वातावरणात पृथ्वी, आकाश, अग्नी, पाणी आणि हवा. वास्तुशास्त्र हे विज्ञान, कला, खगोलशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र यांना एकत्रित करते. हे डिझाईन आणि बांधकामासाठी एक प्राचीन गूढ विज्ञान म्हणून देखील म्हटले जाऊ शकते. वास्तुशास्त्र आपल्याला आपले जीवन चांगले बनविण्यासाठी मदत करते आणि चुकीच्या गोष्टींपासून देखील संरक्षित ठेवते. घरात सुखसमृद्धी आणण्यासाठी वास्तुशास्त्राने दिलेले नियम अतिशय उपयुक्त मानले जातात. वास्तूमधील प्रत्येक वस्तूला विशिष्ट दिशा दिली जाते. वास्तुशास्त्रात घरात शूज आणि चप्पल ठेवण्यासाठी वेगळे नियम करण्यात आले आहेत. या नियमांचे पालन न केल्यास घरात दुर्दैव येते. मानवी जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. आर्थिक समस्यांना देखील सामोरे जावे लागू शकते. मंडळी, शूज आणि चप्पल कधीही उलटसुलट ठेवू नयेत. जर घरातील सदस्यांनी चुकून त्यांना उलटे सोडले तर त्यांना ताबडतोब सरळ करा. शूज आणि चप्पल उलटे ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते, कौटुंबिक सुख विस्कळीत होते. तसेच अनेकदा आपण घाईघाईने घरात कुठेही शूज आणि चप्पल काढतो. असे केल्याने घरात गरिबी येऊ शकते. घरातील सदस्यांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वास्तूनुसार शूज आणि चप्पल कधीही उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नयेत. वास्तू नियमानुसार शूज आणि चप्पल उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि या दिशेला चपला आणि शूज ठेवल्यास माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून निघून जाते असे म्हटले जाते. वास्तू नियमानुसार बाहेरून आल्यावरही शूज आणि चप्पल दक्षिण किंवा पश्चिम दिशेला काढावीत. त्याचबरोबर घराच्या मुख्य दारावर बूट आणि चप्पल काढणे अशुभ मानले जाते. सहसा सर्व घरांमध्ये शूज आणि चप्पल ठेवण्यासाठी स्टँड किंवा कपाट असते. ते ठेवण्यासाठी देखील एक योग्य जागा असते. पादत्राणांचा वॉर्डरोब किंवा स्टँड नेहमी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावा. याशिवाय बाहेरून आल्यास शूज आणि चप्पल नेहमी दक्षिण किंवा पश्चिम दिशेलाच काढावीत हेही लक्षात ठेवावे. तसेच शूज आणि चप्पल घरातील मुख्य दाराजवळ अजिबात काढू नयेत. अनेकदा तुम्ही पाहिले असेल किंवा ऐकले असेल की घरात अशी काही कामे असतात ज्यामुळे वडीलधारी मंडळी अडवू लागतात.
जसे की घरात शूज किंवा चप्पल उलटी झाली तर घरातील वडीलधारी मंडळी लगेचच अडवतात आणि त्यांना सरळ करायला सांगतात. उलटलेली चप्पल पाहून लोक गोंधळतात, त्यामुळे लगेच सरळ करतात. पण चप्पल किंवा चपला उलटे का असू नयेत हे तुम्हाला माहीत आहे का? ज्योतिषशास्त्रानुसार चप्पल किंवा शूज घराच्या आत किंवा बाहेर उलटे ठेवल्याने अनेक गंभीर आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतात. तसंच लोकश्रद्धेनुसार घरात चप्पल आणि बूट उलटून ठेवल्यास घरात रोगाचा प्रवेश होतो. चप्पल आणि शूज उलटे ठेवल्याने कोणती कारणे आहेत? असे मानले जाते की घरामध्ये एखादी चप्पल किंवा जोडे उलटे पडले तर देवी लक्ष्मी देखील नाराज होते. त्यामुळेच उलटलेली चप्पल ताबडतोब सरळ करावी असे घरातील मोठे सांगत असतात. घरात शूज किंवा चप्पल उलटे ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येते. यामुळे घरातील सदस्यांच्या विचारावरही परिणाम होतो. घरातील सकारात्मकता संपते आणि घरातील वातावरणात अशांतता निर्माण होते. असे मानले जाते की चप्पल उलटी ठेवल्यास घरात कलह निर्माण होतो आणि मारामारी होते. मात्र त्यामागे कोणतेही वैज्ञानिक तथ्य नाही. घराच्या मुख्य दरवाजावर उलटी चप्पल ठेवल्यास घरातील सदस्यांच्या विचारसरणीवर वाईट परिणाम होतो. वास्तूनुसार शूज आणि चप्पल उलटे ठेवल्याने घरातील सकारात्मकता निघून जाते. यामुळे कुटुंबातील सुखशांती नष्ट होऊन मानसिक तणाव वाढतो. धार्मिक श्रद्धेबरोबरच कोणतीही वस्तू योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने ठेवल्यास त्या चांगल्या दिसतात, याचेही एक कारण आहे. घरात चपला आणि शूज उलटे ठेवल्याने शनिदेवाचा प्रकोप राहतो, कारण शनिदेव पायांचे कारक मानले जातात. घरामध्ये बूट किंवा चपला घालून प्रवेश केल्याने त्यासोबत बाहेरील चपलांना चिकटलेली घाण घरामध्ये येईल. फरशीवर ही घाण चिकटल्याने त्याचा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. यामुळे आजारांना निमंत्रण मिळू शकतं. खास करून घरामध्ये लहान मुलं किंवा वयोवृद्ध असतील तर याचा आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो, कारण चपलांसोबत अनेक किटाणू घरामध्ये प्रवेश करू शकतात. आपल्या भारतीय धर्मामध्ये घराला मंदिराचा दर्जा देण्यात आला आहे. ज्याप्रमाणे मंदिरात पादत्राणे काढून प्रवेश केला जातो, त्याचप्रमाणे घराचे पावित्र्य राखण्यासाठी चप्पल काढून घरात प्रवेश करणं योग्य मानलं जातं. घरात चप्पल काढल्याने घरातील वातावरण अशुद्ध होऊ शकतं. घरात चप्पल घालून आल्याने घरामध्ये चपलेसोबत निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करते. यामुळे घराचं वातावरण बिघडू शकतं. यासाठी घराबाहेर चपला काढाव्यात. यामुळे घरात आनंद टिकून राहील आणि भविष्यात अडचणी निर्माण होणार नाहीत. असे म्हणतात, जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी अशुभ फळ देत असेल तर नोकरीला निघताना फाटलेली चप्पल किंवा बूट घालू नयेत. या नियमाची काळजी न घेतल्यास या दिशेने अपयशाला सामोरे जावे लागू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार कोणालाही भेट म्हणून बूट किंवा चप्पल देऊ नका. विशेषतः जेव्हा तुमच्यावर शनीच्या दोषाचा प्रभाव असतो तेव्हा विसरूनही अशी चूक करू नका. जेव्हा आपल्याला असे वाटते की आपण आपले शूज किंवा चप्पल बदलावेत म्हणून आपण बाजारात जाऊन नवीन शूज किंवा चप्पल आणतो, तो कोणता दिवस आहे हे आपण पाहत नाही. पण तुम्हाला माहीत असायला हवे की अमावस्या, मंगळवार, शनिवार किंवा ग्रहणाच्या दिवशी शूज किंवा चप्पल खरेदी केल्याने अशुभ घडू शकते. या दिवसात शूज आणि चप्पल खरेदी केल्यास नुकसान होण्याची शक्यता असते असे मानले जाते. शूज किंवा चप्पल घालून घराची तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा कधीही उघडू नये. असे केल्याने धनाची देवी लक्ष्मी क्रोधित होते. शूज किंवा चप्पल घालून संपत्तीला स्पर्श करणे देखील लक्ष्मीचा अपमान होतो. शूज किंवा चप्पल घालून स्वयंपाकघरात किंवा घरातील खाद्यपदार्थांच्या ठिकाणी जाऊ नये. असे केल्याने आई अन्नपूर्णा नाराज होते. स्वयंपाकघरात शूज आणि चप्पल घातल्याने कुटुंबात विश्वासाची कमतरता निर्माण होते आणि घरात अशांततेचे वातावरण निर्माण होते. तसेच शूज आणि चप्पल घालून नदी किंवा तलावात स्नान करू नये. असे केल्याने नशीब तुम्हाला साथ देत नाही. यासोबतच शूज किंवा चप्पल चामड्याची कोणतीही वस्तू घालून मंदिरात किंवा पवित्र ठिकाणी जाऊ नये. असे केल्याने व्यक्तीचे आयुष्य कमी होतं असे म्हटले जाते. पादत्राणांच्या बाबतीत अशी एक समजूत आहे की मंदिरातून किंवा रुग्णालयातून तुमचे बूट किंवा चप्पल चोरीला गेल्यास तुमचे दुर्दैव दूर होते. जर तुमचे जोडे आणि चप्पल जुने झाले असतील तर ते शनिवारी ते कोणत्याही शनी मंदिराबाहेर सोडून द्यावेत. असे केल्याने शनिदेवाची वाईट दृष्टी काही प्रमाणात कमी होते. तसेच चप्पल घालून कधीही जेवण करू नये.